ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत गौरीचे थाटामाटात आगमन, शिवगर्जना गणेशोत्सव मंडळात सामुदायिक गौरी भरण, पारंपरिक खेळातून महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. मिरज बुधवार पेठेतील शिवगर्जना गणेशोत्सव मंडळातर्फे सामुदायिक गौरी भरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात महिलांनी आणि लहान मुलींनी पारंपरिक वेशभूषा धारण करून सहभागी होत सणाला विशेष रंगत आणली. गौरीच्या आगमनावेळी मंडळाच्या वतीनं विविध पारंपरिक खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये लगोरी, लंगडी, विटीदांडू, भोवरा, दोरके खेचणे अशा खेळांचा समावेश होता. महिलांनी तसेच लहान मुलींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत वातावरण आनंदमय केलं. पारंपरिक खेळातून जुन्या संस्कृतीची आठवण ताजी झाली आणि समाजात एकात्मतेचा संदेशही दिला गेला. गौरीच्या आगमनासाठी पारंपरिक वाद्यांचा गजर, ढोल ताशांचा निनाद आणि महिला मंडळाच्या गजरामुळे संपूर्ण परिसर उत्साहात न्हाऊन निघाला होता. महिला पारंपरिक पोशाखात सजून सामुदायिक गौरी भरणात सहभागी झाल्या. कार्यक्रमाचे आयोजन पाहून नागरिकांनी समाधान व्यक्त केले. शिवगर्जना मंडळाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संस्कृतीचं जतन आणि समाजातील एकोप्याचे प्रतीक म्हणून सामुदायिक गौरी भरणाचा उपक्रम राबवला. या उपक्रमामुळे सणाचे पारंपरिक आणि सामाजिक महत्त्व अधोरेखित झालं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
आगमन होत असताना मेघराजाचं देखील दर्शन इथे झालेलं आहे. आज आम्ही शिवगर्जना मंडळाच्या वतीने सर्व महिलांनी गौरीचं अ, पूजन केलेलं आहे. गौर ही तीन दिवसासाठी येत असते. माहेरी तिचं आनंदात स्वागत केलं जातं. तसेच ही गौर अ, गौरीचं पूजन हे अखंड सौभाग्यासाठी तसेच घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी करत असतो. तर आज हे गौरीचं आगमन आम्ही सर्व महिलांनी मिळून पारंपरिक खेळ धरून अ, फेर धरून ग फुगडी, झिम्मा वगैरे खेळ करून आम्ही आज गौरीचं आगमन इथं मोठ्या प्रमाणात आनंदात आणि उत्साहात साजरं केलेलं आहे.